नाही, पंढरपूर नगरपालिकेमध्ये इच्छुक उमेदवारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. एका एका प्रभागामध्ये एका जागेसाठी 8, 9, 7, 10 इच्छुक आहेत आणि ते इच्छुक आहे याचाच अर्थ असा आहे की लोकांच्यामध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल खूप प्रेम, आत्मीयता सगळंच आहे. आणि आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो तर भारतीय जनता पक्ष करू शकतो. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालीच भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहराचा विकास करू शकतो, पंढरपूरच्या अडचणी संपवू शकतो, हा लोकांना विश्वास आहे आणि त्यामुळं इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे.
भाजप स्वबळावर लढणार
राष्ट्रवादी काँग्रेसने 12 जागा मागितलेल्या आहेत तुमच्याकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, अजितदादा गटाने 12 जागा मागितल्या.
नाही, दादा गटाने मागितलेल्या जागा असतील किंवा अन्य कुठले आपल्या सहकारी पक्षानं मागितलेल्या जागा असतील, या संदर्भात स्थानिक नेतृत्वाशी चर्चा होईल आणि ज्या ज्या याच्याप्रमाणे क्षमतेप्रमाणे त्यांना जागा देऊन महायुतीच्या ला सगळ्यांना सोबत घेऊन ही निवडणूक आपण करणार आहोत.
विरोधक एकत्र झालेले आहेत.
कमळ चिन्हावरती जागा सर्व लढवल्या जातात.
आता परिस्थिती आहे की कमळ चिन्हावरच पंढरपूरची निवडणूक लढवली जाईल.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भाजपचा राहणार का?
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचाच राहील आणि भारतीय जनता पक्षाचं चिन्ह राहील.
विरोधकांनी एकत्र झालेत विरोधक.
हा,
दादा, विरोधक एकत्र झालेत सगळे आणि आठवले साहेबांचं काय RPI साठी काय जागा आहे का काय?
आठवले साहेबांची काही जागांची मागणी आहे, त्या संदर्भात पॉझिटिव्ह विचार स्थानिक नेतृत्व करेल. आणि समोर एकत्र झालेली सगळी यंत्रणा आहे, तुम्ही बघताय, त्यांच्यापुढे मार्ग राहिले नाही. एकटा लढायची नाही, पॅनल नाही, माणसं उभी करायची क्षमता राहिलेली नाही. आता सगळे मिळून येऊन उमेदवाराचा शोध चालू आहे. शोध कंप्लीट झाल्यावर आघाडी करतील आणि उभे राहतील.
प्रवीण भाऊ पंढरपूरला आले होते त्या
तुम्हाला अधिकाराची खूप चिंता आहे, काळजी करू नका, भारतीय जनता पक्षाकडे अधिकार आहे.
प्रवीण भाऊ पंढरपूरला आले होते त्यावेळेस विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर गेले होते. त्यावेळेस त्यांनी असं वक्तव्य केले की शरद पवार गटाचे माढ्याचे आमदार आहेत अभिजित पाटील, त्यांना फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे.
मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माननीय मुख्यमंत्री मोदयांचा आशीर्वाद आहे. परंतु आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष आता खूप मजबूत स्थितीत आहे आणि आमच्या माढ्यातल्या रणजित दादा शिंदे भैया शिंदे असतील आणि बाकीचे आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांच्या पाठीशी माननीय मुख्यमंत्री मोदयांचा मजबूत मजबूत आशीर्वाद आहे.
नाही, आता तेच अभिजित पाटील तेच आता बीजेपी विरुद्ध आता पॅनल उभं करत आहे.
आपण बघता की सहकारात आदरणीय दरेकर साहेब आले आणि ते सहकारातली एक मोठी बँक चालवतात आणि काही उद्योजकांच्या कारखान्यावर येता ये जा करत असतात, तर ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे, पक्षाचं मत नाही. पक्षाचं मत क्लिअर आहे की भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेतृत्वासोबत माननीय मुख्यमंत्री मोदयांचे आशीर्वाद आहे.
साहेब, सावंत आणि सावंत.